हो, हाय फॅमिली.
Hi family.
आवाज प्रतीक, आवाज कसा कसा?
Hi family.
हा.
हाय फॅमिली, आपला भाई आ गया पुरा.
तर मंडळी, आल्यात आमच्याकडे आज पाहुणे. माझी बहीण आलाय, बहीण अमिता.
बन बन आली बन.
आणि अमिताच्या भाची नाही का, पुतणी असते ते.
भाजी.
पुतणी असते ते.
अच्छा, माझी पुतणी झाली.
अमिताच्या भावाची मुलगी पूर्वी,
हाय. पूर्वा.
पूर्वा.
पूर्वा सॉरी.
पूर्वा पूर्वा.
पण तुला भाची पुतणीच नाही कळत आहे. मी विचार करतो तुझ्या बहिणीची मुलगी, मग ती स्वतःच बोलली माझी आत्या.
भावा असं काय? हा, मी तिची आतू आहे.
आता ही ही
पण ती मला आत्या बोलायला नाही देत.
अच्छा, हे पण स्टोरी सांग आता.
ही ही माझी पुतणी, बरोबर ना?
राईट.
हा, बरोबर.
बरोबर ना? हा, ही पुतणी. हा, आता बोल, काय स्टोरी?
हिने मला लहानपणी ओरडून ओरडून तिला दीदी बोलायला लावलंय, का तर तिला असं दाखवायचं नसतं की मी मोठी आहे.
हो.
त्यामुळे मी जबरदस्ती तिला दीदी बोलते, पण ती माझी आत्या लागते.
हे सगळ्यांना सांगायचं होतं का गरजेचं होतं?
आणि हिची मुलगी हिच्या एवढीच आहे जवळपास, थोडीशी लहान.
हो, जरी ती माझी लहान बहीण वाटत असेल तरी ही माझी आत्या आहे.
हे पण सांगणं गरजेचं होतं का?
आज तुझी पूर्ण पोलखोल केली तिने, काय बाकी नाही ठेवला, आज सगळं संपलं.
हा,
आणि आई आहे, कल्याणी आहे आणि छकुली सुद्धा आहे. प्रतीक साहेब पण आता आलेले आहेत.
येस, माझा दुसरा हात बंट्याबरोबर फुल चिल राहायचंय, मला चिल करायचंय.
काय नाही, तू जेव नाही तर नको जेव, तो जेवणार आणि निघून जाणार, तो थांबणार नाही.
आता दोनचा टाइम
तुम्ही काही करा, मी खातोय आणि मी जातोय,
तुम्ही काय करा बस.
हा
बाकी काही संबंध नाहीये.
परवा पण ते आले होते घरचा स्वतः स्मित, तो बाजूला जाऊन जेवला ना, बेडरूम मध्ये बसून जेवला आणि खाली गेला पण.
हा.
का दोन 2.5 वाजता गेले पण.
आणि उलट किती गर्दी होती त्या दिवशी, ते किती पाहुणे होते.
हो.
मला म्हणाला भाऊ
अतिशय वेळेचा पक्का, त्याचं काम आहे ना, तो नाही थांबणार. त्याला ऍडव्हान्स मध्ये आम्हाला बुक करावा लागतो महिनाभर आधी, बाबा तू थांब आज काम आहे, हिचं बारसा आहे, महिनाभर आधी सांगावं लागतं बारसा आहे थांब, तेव्हा सुट्टी घेईल तो.
त्या दिवशी पण बिहाइंड the scene जर बघितलं असतं ना, ते तो सोडायला गेला कोणाला तरी आणि मग तो आला,
हा,
तो गेला ना, तुम्ही दोघे होते ना, मी जेवू जेवू, मी म्हणाले अरे आपण नाही नाही, मी जेवतो मग बघू आपण.
रंजिताच्या मावशीला आणि ओवीला सोडायला गेला होता तो.
हा राईट, तेव्हा ते सोडायला गेले.
आणि आई सांगत होती घरी जा पालघरला हिला घेऊन, रडते, पण नाही.
हा. 5 मिनिटं द्या, 5 मिनिटं, मी 5 मिनिटं जेवतो मग जातो.
5 मिनिटं मी जेवू जेवू की नको?
जेवू की नको?
तर
जेवला.
7-8 महिन्याच्या प्रॉमिस नंतर, पिंकी प्रॉमिस चिंटी प्रॉमिस नंतर फायनली पालघरला आलेली आहे.
आलेली आहे. हा, आणि मला काय सांगते माहितीये का परवा, चुम्मेश्वरी, मला फक्त जवळा आणि पोळा पाहिजे.
फायनली आलेली आहे पालघरला.
येस.
हा, सुकी मच्छी
सुकी मच्छी.
जवळा आणि पोळा.
पाहिजे. हो, म्हटलं हे वेटिंगला ठेव तू, हे वेटिंगला ठेव.
बरोबर, मला तिच्या हातचं तेच खायचं होतं. हो.
अगं पण जवळा पोळा दिले तर लोक काय म्हणतील, पावणे पहिल्यांदा घरी आले तर
तेच तर.
आणि जे काय मला सरप्राईज मिळालंय ते कदाचित रंजिताच्या ब्लॉगमध्ये असेल शुक्रवारी.
जवळा. हा, शुक्रवारी, उद्या गुरुवार आहे म्हणून उद्या काहीच नाही.
हा, ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघा, मी आता काही नाही बोलत.
हा, ते शुक्रवारी तुम्हाला सकाळी सगळं बघायला मिळेल.
हा,
शुक्रवारी सकाळी काय अख्खा दिवस तुला शुक्रवारचा, सकाळ संध्याकाळ पण तुझीच.
पण ते म्हणजे असं प्रेमाने बोलली ना ती, आई मला जवळा आणि पोळा पाहिजे, म्हणजे बरं वाटलं असं. तेही तुला ते वेटिंगला
ऐक,
मी बाहेर कोणासाठी आले ते तू सांग.
ठेव.
तुला सांगू, पहिल्यांदा पाहुणी आहे, पुढच्या वेळेला आली का तिला डाळ भातच द्यायची.
डाळ भात डाळ भात याला द्यायची.
प्रतीक माझ्यावर डाळ भात खाणार आहे.
प्रतीक, अमिता सांगते बघ, तुला जर खरंच वाटत असेल ना तर तू आज अमिता जाईपर्यंत थांबायचं. बघू बघू.
प्रतीक बघ, ब्लॉग चालू आहे, मेरी इज्जत रख.
नाही नाही, मी थांबेल.
बाकी गोष्टी सोड, चल जाईपर्यंत नको, अमिता जेवेपर्यंत तरी थांब.
प्रतीक.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, बोलू दे, बोलू दे, बोलू दे.
थांब ना, पुढचा पुढचा ऐक. हा.
मी थांबेल, पण माझी एक अट आहे.
हा.
3 वेळा भात घेऊन जेवेल तर तो मग मी भात देईल त्या हिशोबाने.
I, I, I.
तू बात.
बस, विषय संपला,
म्हणजे तो घेईल एवढा भात तीनदा तुला पण घ्यावा लागेल.
प्रतीक, तू असं करणार माझ्याबरोबर?
विषय संपला.
पोट बघ, तुझं बघ.
म्हणजे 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 त्याच्या टेक्निक बघितलं कळतंय तुम्हाला काय आहे ते?
मला वाटतं मी एवढं खाणार नाही, मी थांबणार नाही.
मी थांबणार म्हणजे मी जाणार.
चला प्रतीक, चला.
नाही नाही, पण तो
नाही रे प्रतीक,
प्रतीक, प्रतीक, तरी पण हाय फॅमिली एकदा परत.
झालं ना?
नाही, परत एकदा.
Hi family.
आवाज आहे ना, आवाज कोणाचा?
आवाज.
एक नंबर.
प्रतीक, एक छानसा नाच कर रे.
आपण हाय फॅमिली.
नाही नाही, हा.
प्रतीकचा ती स्टेप आहे ना प्रतीकची, बघितलं तुम्ही लोकांना?
प्रतीक, प्रतीक, एकदा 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 अमिताला बघायचं.
नाही, आता नंतर. जेवला, जेवला, आता एनर्जी मिळत नाही. जेवला नाही, जेवला नाही, नाही, जेवला, जेवला नाही, नाही, जेवला, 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 नाही, नाही, जेवला, जेवला, जेवला,
प्रतीक, प्रतीक, अमिताला बघायचं एकदा. पाहुण्याचा अपमान नको प्रतीक, पाहुण्याचा अपमान नको.
जोडीला कोण पाहिजे?
जेवला, जेवला, जेवला.
जोडीला कोण पाहिजे?
त्याची सगळे सगळे कल्याणी कल्याणी कल्याणी.
ते ती पळली.
आणि खूप साऱ्या गोष्टी ना इव्हेंटमध्ये बघायला नाही मिळाल्या त्यांना, जसं की सुनीलचा हेलिकॉप्टरवाला डान्स.
हा तो नाही टाकला ना आपण?
<laughs> नाही ना, तो आलाच नाही कॅमेरा.
हा तो नव्हता.
तर ते फुटेज सगळं मी एक दोन दिवसात दाखवेनच, बरोबर?
येस. बाय, तो तर काय प्रोफेशनल डान्सर आहे आपला सुनील.
एकदम भारी. आणि आज सकाळच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट आली होती, सारिका जाधव, रोहन दादा आणि ताई, आज आमच्या लग्नाला 14 वर्ष पूर्ण झाली, आज आमची अॅनिव्हर्सरी आहे, सो प्लीज चारच्या व्हिडिओमध्ये आम्हाला विश करा.
हा.
आमचं नाव सारिका आणि संतोष आहे, प्लीज. तर अमिता, सारिका आणि संतोष, सारिका आणि संतोषना 14व्या लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा, happy anniversary.
Happy anniversary.
सगळी सगळी मनोकामना तुमची पूर्ण होईल ही आईकडून छोटीशी
मस्त.
आशीर्वाद,
आशीर्वाद.
अशी
आशीर्वाद. 14 वर्ष झाली लग्नाला त्यांच्या.
Happy anniversary.
मस्त, छान.
खूप छान, असंच मस्त खूप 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 तुम्ही अॅनिव्हर्सरी अजून बनवा.
आणि छकुली, तू पण सांग, बोल हॅपी अॅनिव्हर्सरी.
हा,
हॅपी अॅनिव्हर्सरी, हॅपी अॅनिव्हर्सरी.
हे बाडे
ती बघ तिथे बाबाकडे लक्ष आहे.
ते पुढच्या वर्षी बोलेल सगळ्यांना.
बाबा फिरायला घेऊन जातोस तू?
हो.
बाबा, तू झोप नाही तर झोपवू नको, मी झोपणार माझ्या वेळेवरती. <laughs> आधी झोपून जातो बाबा.
तेव्हा सगळं वरती जाते ते.
हे बघ नवलेश आला.
हा का ती येत नाही म्हणून ती ना नुसती बघ ना हे करते.
काय झालं?
ते सागर झालं का खाते ना.
नवलेश, अमिता म्हणते की लगावले लिपस्टिक वर नाचायचंय एक स्टेप.
ए बाबा,
आणि हातात पाहिजे धरायला तिला.
<laughs>
पुराना हो गया, बुढ़ा हो गया मैं.
आपला हात पाठी ठेवते.
बुढ़ा ए हवा सांगतो, शेर अभी बुढ़ा हो गया, शेर बुढ़ा हो गया सांगतो.
अभी बुढ़ा हो गया मैं. हाँ, दो बच्चे, अभी दो बच्चे का बाप बन गया तो बुढ़ा ही हो
तू पण हो गया तो फिर अभी हम लोग क्या बोलेंगे?
ए,
गया ना.
होय होय.
तिच्या पोरी एवढी पोरगी आहे का तुझी?
नाही ऐक, पण पार्टी पाहिजे नवलेश कडून आपल्याला.
हा.
बोल.
नवलेश, तू मी आले आणि तुम्हाला पार्टी नको.
ती नाही होणार आहे दुसरा बाबू
आज तो पार्टी है ना बाद में,
हो, तेच मी बोलते.
पुढच्या महिन्यात.
तो अभी दे तू.
On the way, on the way,
अपन तो ये
Navlesh, Champaran mutton
on the way.
हाँ,
हा.
बिहारी स्पेशल पाहिजे हा.
तू बनवणार ना?
लेका हांडी, हांडी में
हांडी में सब मिलके बनाएंगे.
डायलॉग, डायलॉग बोल जरा.
कहाँ पे?
चंपारण मटन.
शेर कभी घास नहीं खाता, जो घास खाता है उसको शेर खा जाता है.
बाबा काय बोलतोय बाबा? बाबा काय बोलला?
आणि इथे जेवणाची तयारी चालू आहे. खूप सारे मासे आहेत. सगळं तुम्हाला शुक्रवारी सकाळी 9 वाजता बघायला मिळेल. कुठे? क्रेझी फुडी रंजितावर. हे बघा, सगळेजण किचनमध्ये मेहनत करतायत. तुम्हाला बिहाइंड the scene कदाचित दिसणार नाही व्हिडिओमध्ये, आज बघून घ्या. तर अच्छा, तू छकुलीचं बनवतेस काय? अच्छा, तिचं वेगळं काम चालू आहे, ह्यांचं वेगळं चालू आहे, ताईंचं वेगळं चालू आहे. चला चालू दे, आम्ही जरा खाली जाऊन येतो. हा चल, खालचा फ्लॅट दाखवतो तुला, आमचं वर्क प्लेस दाखवतो.
ओके. येस, तो मी बघितला नाहीये.
नाही बघितलं ना? चल चलो, आ जाओ आ जाओ, हमारे दुनिया में लाईट ला जरा.
चल मी जाऊन येतो.
हे बघ
आ जाओ.
जरा मेस्सी मेस्सी आहे सगळा, सब कुछ मेस्सी मेस्सी आहे.
हो,
इथेच बसून आपले दिवस निघतो, काय करणार.
म्हणजे तू रात्रभर तू इथे जागा असतोस?
रात्र रात्रभर. येस, ठीक आहे, बेड आहे ना. रात्री उशीर झाला का झोपायचं इकडेच. <laughs> सगळी सोय.
पण हे ऍक्च्युली खूप चांगलं आहे की निदान तू इथे आराम पण करू शकतो.
हो ना, कारण वरती कसं आहे, आता वरचा फ्लॅटमध्ये झोपलेले असतात ना सगळे. आता परवा आपल्या इव्हेंटचा बनवला सोहळा आनंदाचा, त्यासाठी 4 वाजले पहाटेचे.
हा, म्हणजे डिस्टर्ब वगैरे सगळं.
मग
आणि मला तर ते 4.5 तासाचं तू कसं केवढे तास बघितलंस आणि मग 2.5 तास बनवलास, हे तूच करू शकतो.
अडीच तास, अडीच तासामध्ये बसला. <laughs> सवय झालंय का आता, इतकी वर्ष झालं.
आणि नाही, लिटरली म्हणजे ऑफिस
ऑफिस, गोडाऊन, सब कुछ. कसं वाटलं है ना?
भारी आहे.
उस दिन कौन सा?
हा पुरा भागम भागी.
आता रिकाम आहे.
काम है.
<laughs>
आता याच्या मागची स्टोरी जाऊ दे.
अरे बाप रे बाप, बिहाइंड the scene shoot करायला पाहिजे होते त्या दिवशी, कोणीतरी एकाने करायला पाहिजे होतं.
ऍक्च्युली BTS घ्यायला पाहिजे होतं बाबा, सिरियसली फुल धमाल आली असती बघायला.
मला पण वेळ नव्हता ना, तर मी केले असते. आणि त्या दिवशी ना सगळ्यांनी एक मिस केला, सुनीलनी हेलिकॉप्टर शॉट. सुनील एकदा हेलिकॉप्टर शॉट दाखव तू, जागा खाली कर, नाही लागेल तुला.
हाँ, हेलिकॉप्टर केला होता तो खूप बघितला नाही. अरे, इसके लिए पूरा जगह चाहिए भाई.
भाई
सगळ्यांनी जेवढे सगळ्यांनी बाजूला व्हा.
एक खुर्ची
कोण कोण नाचलं होतं स्टेजवर त्या दिवशी? कोण कोण नाचलं होतं? तू पण नाचत होता ना?
मागे होता म्हणजे
हा
मी
कॅमेरा समोर नाही होता.
ये पुढे. हा
नाही, सुनीलच्या हेलिकॉप्टर
सगळ्यांचा प्लॅन होता नाचायचा,
हा,
पण गाडच नाही लागला
पण टाइम
टाइम, हा टाइम
आमच्या.
टाइम संपला रे, खूप उशीर झाला आपल्याला.
टाइम नाही होता ना.
Okay, ready.
हा, चलो.
आता बघ हा, आता प्रतीक, हे बघ प्रतीक.
अच्छे से संभाल के भाई.
प्रतीकची सिग्नेचर स्टेप आणि आता सुनीलची सिग्नेचर स्टेप.
एक
ओ एक नंबर.
ए बाबा ए, हा आता
प्रोफेशनल
अरे
एकच व्यक्ती तुला फेल करू शकतो. Set set signature step,
set signature.
याचा मला संबंध काय बाबा?
set set एक सिग्नेचर स्टेप.
नाही नाही नाही, हे मला नाही.
एक तुझा, तुझी
तुझी सिग्नेचर स्टेप, तुझी
आपले
सिग्नेचर
सिग्नेचर स्टेप.
सिग्नेचर.
माझी काय नाही, माझा पण काय बाबा, मला ते असं मला
ही नाही रे तुझी. हा पण एक थांब, एक मिनिट. सगळ्यांनी या एकदा ग्रुपमध्ये.
सगळं नाही. Come on, come on, come on, come on,
हा Amita, Amita
follow follow
come on, come on,
set के लिए सब साथ में चाहिए.
सेट को फॉलो करो.
come on.
जा पूर्वी, पूर्वा.
ये
हा
बाबा जे काय करतो धड कर, आम्ही बघू.
असा.
हा हा
चला स्टार्ट.
एका पॅन सांगा तो डायरेक्ट.
आणि
असं असं नाचू शकते चांगलं, पण हे
कसं सुनील, कसा?
असा असा सगळ्यात जल्दी आ, जल्दी आ.
चलो.
1 2 3 1
काय काय पण सांग.
काय
2 3 4 1 2 3.
चंपकलाल, चंपकलाल चाचा, तारक मेहता.
अच्छा, त्याची स्टेप आहे ती जेठालालची.
आणि जेठालाल असा.
धमाल.
नशीब ग्राउंड फ्लोअर आहे, नाहीतर वरती असतो तर खालचे आले असते भांडायला.
हा. काय करतात?
हा, आता एक नवलेशची लगावेले तो लिपस्टिक.
झाला झाला
हे अमिता झाला पाहिजे, अमिता झाला पाहिजे.
नवलेश बहुत तू त्याच्यासाठी
लगावेलो लिपस्टिक हम दोनों का.
सुनील, सुनील झालं, सुनील लगावे तो लिपस्टिक.
हे पहिले तू सिग्नेचर स्टेप सांग तुझी.
अरे मला का मलाच नाही माहिती, मी तर असंच नाही तर आम्ही काय आपलं सिग्नेचर फिग्नेचर काय नाही कसं पण.
चल कंटिन्यू. हा.
हा, गाणं बोला.
1 2 3 start.
लगा
लगावे जो लिपस्टिक हिले लाया डिस्ट्रिक्ट
जो लिपस्टिक हिले
पुढे.
लॉल.
हिला टॉप लागेलू, कमरिया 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 लॉलीपॉप लागेलू.
नवलेश, घरचे बघतात का तुला?
बघतात ना.
मग काय सांगतात, काय सांगतात?
हा? काय सांगता होता, हेच करायला जातो का तिकडे?
जेव्हा
हेच करायला जातो का?
ऑन the way आहे ना तो, ऑन the way तो जे येणार ना, हा बघ तुझा पप्पा काय करतोय.
हा.
पहिला व्हिडिओ हा दाखवायचा, बघ तुझा पप्पा काय करतोय.
ए, अजून एक गाणं आहे नवलेशचं, ओ राजा राजा राजा. नवलेश, नवलेश, एक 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 नवलेश, एक एक लास्ट, नवलेश लास्ट लास्ट.
ते तू गाऊ शकतो.
हो हो, राजा राजा.
राजा राजा मला गाणं तर येत नाही तर.
अरे पुढे काय था ना वो
ओ राजा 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 कलेजे में समाजा.
राजा राजा समाजा जवानी दीवानी पैयाची गेला.
हाँ, उसके आगे. हाँ.
अमिता लगेच तुला स्टेप शिकवेल बघ, ही कोरिओग्राफर आहे.
नाही नाही, मला नाही माहिती गाणं.
अमिता शिकव.
राजा राजा कर चल.
हा,
मला नाही माहिती, तू शिकव.
अरे तू गाणं
तू गाणं गा, ती शिकवेल.
हा, राजा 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 करे में समाजा जवानी बा
हा.
नाही, राजा राजा काय
दीवानी. राजा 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 करे में तू समाजा.
करे तू में समाजा.
हा, जवानी बा दीवानी भैया छुड़ा के ना जा.
काय महादेवा पुढे काय रे?
अब तू सीख रहे.
कोरिओग्राफर हल्लाय
आगे क्या नहीं कर सकते.
चल राजा राजा.
हाँ.
ओके, हा राजा राजा तुझा. हा और राजा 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 पहिला, नंतर काय?
राजा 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 कलेजे में समाजा.
शाहरुख खान.
हा.
शाहरुख खान.
फॅन आहे आपण उसका. उसके बाद
जवानी बा दीवानी, जवानी बा दीवानी
सलमान खान जवानी. पुढे
भैया छुड़ा के ना जा.
टॉवेल वाली सलमान खान.
ही काय अशी अशी वाली. हा, आता गा.
हा हा,
हा, तू कर. हा, मी
हा, तू आता करणार
सुनील पण नाचतो चांगला. सुनील जा तू पण.
नाही नाही, मला येत नाही.
प्रतीक, उठ चल.
चला जाओ.
प्रतीक, हा.
सगळ्यांच्या स्टेप केल्या. चला सगळ्यांनी या टीम मध्ये, सगळ्यांनी या.
हा, राजा राजा.
हा, जाऊ स्टार्ट.
राजा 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 करे जे समाजा जवानी बा दीवानी भैया छुड़ा के ना जा, भैया छुड़ा के ना जा.
गाणं गायचं. अ अ राजा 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 ना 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 पुढे काय भैया छुड़ा के ना जा.
एवढंच आहे. एवढंच बस. सॉरी.
World famous.
हे पण मी काय बोलतो, पुढच्या इव्हेंटला ना आपल्या टीमचा पण एक डान्स ठेवला पाहिजे.
एक हा एक डान्स, मिक्स डान्स.
एक डान्स हवा.
मी तर तुला त्याशी भरपूर काय काय बोलले आणि आपण ते करायचंय.
मिक्स डान्स पाहिजे, मिक्स.
एक पाहिजे नवलेशचा तर स्पेशली भोजपुरी डान्स पाहिजे नवलेश.
आणि सुनीलचा बी पॉईंट. सुनील, तू करू शकतो, मला माहिती आहे तुला डान्स आवडतो.
आपण प्रॅक्टिस करायचं, एक डान्स बसवायचा मस्त
सगळ्यांनी करू.
हा, एक मस्त डान्स तू सेट कर सही.
आणि प्रॅक्टिस करायचं आहे की नाही?
नक्की.
पण
तुझा भारी पण हेलिकॉप्टर शॉट होता
हेलिकॉप्टर इकडे तर
आणि सुन ना, आपण हम लोग सब डान्स कर रहे हैं भाई, आम्ही सगळे आहोत.
हा. आम्हाला काय माहितीच नाही की काय करणार आहे.
हा बघा ना असा आला. ठीक आहे प्रतीक, आम्ही नाही. हटो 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 हटो, मला जगा मला कळेल हा करतो काय. आणि मी म्हटलं अच्छा काय थोडा एवढा, अरे हा खाली कुठे गेला?
ते कसं ना, तिथे कचरा जास्त झाला होता ना पूर्ण असा.
आणि तुला माहिती,
म्हणून तू साफ केला असं कसला.
पण ते उडत पण जे होतं ना, इतकं मस्त वाटत होतं. हा करतोय करतोय आणि उडलाय पुरा असं.
आम्हाला पण माहितीच नव्हतं की काय करणार आहे.
काय पण सही.
वा वा, भारी.
तेव्हा मला कळलं की हा प्रोफेशनल आहे, हा पण याला डान्स आवडतो.
तिकडचा मस्त भारी होता एकदम.
हे बघ, हे आता हा आमचा वर्क प्लेस. हे बघ, इथे घरघंटी आहे. तू आज आणला असतं धान्य तर दळून पण दिलं असतं तुला.
हा, घरघंटी वाटतं. त्या दिवशी लावलेलं वाटतं, नवलेशने चालू केलेली ना.
आणि काही भांडी मागवल्यात.
ए, इथेच शिफ्ट झाले, इथेच राहत होतो ना, म्हणजे वरचं काम चालू होतं तेव्हा.
इथेच राहत होते हो. हे किचन आहे.
हो, केवढं मोठं आहे. हो,
खूप मोठं आहे.
एक नंबर.
सगळं सामान आमचं जितकं आहे ना तितकं राहिलं याच्यामध्ये.
तेव्हा तर किती ते सेट करत होता तुम्ही, मस्त लावलेलं पण तेव्हा ते खूप मस्त.
हो. हे बघ, ही बाल्कनी,
हे मला खूप आवडतं. इथे चुम्मेश्वरी आणि चुम्मेश्वरीची मैत्रीण बसते आणि गप्पा मारतात.
भाई मच्छीवाले ना, मच्छीवाले ना.
हा, मच्छीवाली.
इकडे
एक नंबर आहे यार, हे एक नंबर आहे, सॉलिड.
ही आमची बाल्कनी. मस्त ना गावासारखा.
आणि काय शांतता आहे.
मच्छीवाली इथेच बसून साफ करते.
हा, मी तेच बोलले ना, चुम्मेश्वरी इथे खरंच खूप सुंदर,
पालघर कसं वाटलं आमचं पालघर? मस्त ना,
शांत एरिया आहे का?
खूप सुंदर आणि एकदम शांत. आणि अजून दुसरी गोष्ट काय माहिती, स्टेशन पासून किती जवळ आहे. मी तुला लगेच बोलले ना गाडीमध्ये, अरे पोचलो पण आपण.
बोल ना. चालत 5-7 मिनिट.
खूप मस्त आहे, खूप खूप मस्त आणि खूप पीसफुल आहे एकदम.
पीसफुल एकदम, आणि आवाज नाही, नॉईज नाही कसला, सगळं शांत.
इकडे खूप गर्दी आहे रे आमच्याकडे, काहीच नाही. आणि स्टेशन वगैरे पण आहे ना एकदम असं रिलॅक्स, शांत, असं वाटतं कुठेतरी.
मुंबईला काय
मी तर म्हणते ना, आपण हे एवढे तास ट्रॅव्हलिंग करून गावी वगैरे जातो, त्यापेक्षा इथे असं काहीतरी घर घ्यावं
इथेच आहे.
पण थांब ना, तुला मी सांगतोय, क्रेझी फूडीवर तुम्हाला बघायला मिळणारच आहे काय काय घडणार आहे ते आज सगळं व्यवस्थित.
छान.
आणि तुला मी दुपारी घेऊन जातो केळव्याला, मग तू बघा, अजून तुला पीसफुल वाटेल.
आपण जायचं. येस, नक्की.
अजून मग.
शुक्रवारी तुम्हाला बघायला मिळेल पूर्ण दिवस अमितासोबतचा.
येस, with my family.
तर शुक्रवारी बघा. आणि केळव्याला तुला, Yes, तुला केळव्याला तर असं वाटेल की नाही इथेच राहायला पाहिजे, जायलाच नको.
पुरूला, पुरू कसं वाटतंय तुला?
आणि पुरूचा मला खूप मस्त वाटतंय, कारण इतकं शांतता इकडे आणि ऑनेस्टली सगळ्यांना फक्त आतापर्यंत स्क्रीनवरच बघितलं होतं, पण ते जसे स्क्रीनवर आहेत तसेच रिअल लाईफमध्ये पण आहेत.
तुला कसं वाटतंय पूर्वा?
खूप फ्रेंडली आहेत, असं वाटतच नाही की मी फर्स्ट टाइम भेटले, त्यामुळे खरंच खूप मज्जा येते.
आणि तुला माहितीये सगळ्यात मेन काय होतं, पुरूचा काय क्वेश्चन होता की अरे मी तर त्यांना बघितलं नाही, भेटले नाही, त्यांना किती ऑकवर्ड वाटेल म्हणजे मी गेले वगैरे. मी काय बोलले तुला, एकच शब्द तिला मी सांगितला फक्त, की तू फक्त भेट त्यांना, मला एवढा विश्वास आहे, म्हणजे मला विचारायची गरज, ज्याला जेव्हा मी भावाला विचारलं तर भावाचं होतं हे तू विचारतेस मला, राईट, त्याचं हे होतं तू हे विचारायची गरज आहे तुला.
विचारतेच.
आणि मी तिला तेच बोलले, फक्त तू एकदा भेट आणि बघ ती लोक कशी आहेत. आता पूर्ण नवलेश मामा जिथपासून भेटला तुला
हो
हो,
गाडीपासून, तुला असं वाटलं
हो. नाही,
पहिला नवलेश गेला होता रिसीव्ह करायला.
पहिला नवलेश
कुठेच वाटलं नाही की मी फर्स्ट टाइम आले. इतके वेलकमिंग आणि इतकं अजिबातच नाही आणि इतके
एकदम ऑकवर्ड कुठे वाटलंच नसणार.
फुल धमाल.
हार्ट वॉर्मिंग, खूप छान फिलिंग आहे <laughs> आणि इथे सगळंच खरंच खूप मस्त आहे.
तर तू केळव्याला आज बघ, तुला खूप मजा येईल. आणि आमच्या पालघरची खासियत भुजिंग तुला मी आज खायला घेऊन जाणार आहे.
मी म्हणजे बोलतात ना, माहेर पण असं आता पूर्ण असं अनुभवते खूप छानपैकी.
येस, आता येत राहा.
माहेर पण भारी देवा.
माझी अशी इच्छा आहे हा की सगळ्यांना असा भाऊ भेटावा जो मला भेट.
तरी श्रीषा असते तर आज अजून बरं झालं असतं.
हो, श्रीषा
श्रीषा, हा श्रीषा, आम्ही तुला खूप मिस करतोय.
ती बोलेल तुला संध्याकाळी.
अरे सकाळीच तिने झापलंय मला
खूप लवकर आठवली श्रीषा.
बोलेल, एकटी एकटी गेली
नाही
की तुझा
मामाकडे.
मिस आज नको, आज तिला सांग शुक्रवारी मिस कर, जेव्हा व्हिडिओ येईल ना तेव्हा बघ आणि
रोहन मामा
तेव्हा तेव्हा जास्त दिसते तेव्हा तर.
जास्त मिस कर.
आणि ती म्हणते दिदा दिदा, आणि तू दोघंही जाते मामाकडे. आणि अजून एक, मामाशी खूप अटॅच आहे ती, मामाशी खूप क्लोज आहे, मामाला माहिती आहे तिचं सगळं, ती मामाला शेअर करते.
येस, चलो आपण आतमध्ये जाऊया आता.
येस, चलो.
आजा.
हे पण आहे.
हा, ही प्रथाची बेडरूम. हे बघ, मस्त वरती वुडनचं हे केलं.
किती क्यूट.
प्रथा येणार आहे बघ, प्रथाचे फोटोज आहेत. ही प्रथाची झोळी आहे याच्यामध्ये.
अय्यो क्यूट है.
आणि हा मास्टर बेड,
ये तो काय है ते अलीबाबा की क्या बोलते ना गुफा, ऐसा लग रहा है मेरे को एकदम ये.
गुहा, टीव्ही, एसी सगळं आहे याच्यामध्ये. ही प्रथाची मास्टर बेडरूम. ते मागे तुझ्या वॉशरूम आहे,
एक नंबर.
म्हणजे माझी समोर आहे. आणि इथे प्रथाची बेडरूम.
हा हा, ओके. अच्छा, म्हणजे पण हा खूप मोठा हे आहे यार.
हो, खूप मोठा आहे. हो,
म्हणजे एक दोन आणि हे आणि परत हॉल मोठा, सगळं किचन पण मोठं आहे.
बाकी हॉल मोठा, किचन. हो, अजून 2 बेडरूम तयार होतील याच्यामध्ये, आरामात होतील.
हा आरामात एकदम. पण एक
तर बघा इथे आम्ही कशी जुगाड केलाय बघा.
हा वाला.
हा, असे मारले प्रतीकने त्याशी 2 आणि झोळी बांधली तिची रात्री झोपायला. एकदम मस्त आहे ना.
किती सही आहे यार हे एकदम.
आणि हा मोठा बेड आहे, है ना, भारी एकदम.
हो, आणि खूप एकदम, म्हणजे मला खरंच माहित नव्हतं की अजून इथे अशी रूम निघेल. सही आहे यार. हे पण इथे हे केलं
तर भरपूर जण विचारत होते, हा हे केलं उडनचं, ती यायच्या आधीच खूप जण विचारत होते प्रतीकची बेडरूम कुठे आहे.
छान.
तर ही प्रतीकची मास्टर बेडरूम आहे. ही बघा, मस्त हवेशीर अशी, हा ना.
येस, आणि पण फुल आहे, शांत, म्हणजे माणूस इथे ना किती तास झोपू शकतो आरामात.
हो, क्वीन साईज बेड.
एक जरा की हू की शू नाही आहे इकडे.
वरती वरच्या बेडरूमपेक्षा ना ही बेडरूम खूप छान आहे, मस्त आहे.
हे बेडरूम मस्त आहे.
पण
आपण त्याच्या बरोबर खाली आहोत ना भावा?
आपण ग्राउंडला आहेत.
नाही नाही, पण आपला वरती फ्लॅट आहे.
नाही नाही, अपोजिट साईडला आहे आपलं.
नाही नाही.
अच्छा,
<clears throat> ही मोठी बी आहे ना, फ्लॅटच मोठा आहे, मस्त आहे ना.
एक नंबर. म्हणजे मला असं वाटतं हा जर प्रॉपर बनला ना तर माझ्या मते एकदम असा
आणि ही वॉशरूम आहे. हा, 4 बेडरूमचा होऊ शकतो.
हो,
हे बघ ना, हे एवढी मोठी स्पेस
ही पण एक होऊ शकते. हो,
आणि याची हाईट पण खूप जास्त आहे.
हे
मस्त. आणि आई आलेली आहे आणि आईला सुनीलचा एक बघायची स्टेप, हेलिकॉप्टर शॉट पुन्हा एकदा.
हो, तुम्ही एवढे दिवस झाले बोलतात, म्हटलं आज बघायचाच आहे.
हा सुनील, लास्ट एक स्टेप.
एक नंबर. Ready ready.
Come on.
बाबा बाबू.
ते हातावर
<laughs> एक नंबर सुनील, एक नंबर.
स्ट्रेंथ लागते त्याला, एक नंबर. त्याला स्ट्रेंथ किती लागते त्याला.
खतरनाक सुनील, बापरे.
सुपर.
तर आजचा दिवस अमिताचा आहे आणि सगळं तुम्हाला शुक्रवारी बघायला मिळणार आहे.
सुपर.
आज आपण इथेच थांबूया आणि आजचा व्हिडिओ इथेच संपूया.
येस, आज आम्ही एन्जॉय करणार आहे.
आवडला पालघर?
खूप मस्त. मला जायचं मन नाही करत.
मस्त. 8 महिने न आलेस ते, म्हणजे तुला वाटलं असेल ना काहीतरी चुकलं माझं. 8 महिने न आल्यामुळे काहीतरी मिस केलं.
खूप. आणि जेव्हा जेव्हा प्लॅन करत होतो तेव्हा तेव्हा काही ना काहीतरी भावा राईट सगळं कॅन्सल होत होतं.
हो हो.
पण यावेळी तर मी त्या दिवशी 16 आनंदालाच ठरवलं की मी वेनसडेला येतेच.
काय केलं असं, कसं केलं आपण?
हो त्या हाताने रे, तू उलट नाही.
नाही चालेल.
अच्छा मी उलट कर. पिंकी प्रॉमिस.
हां, पिंकी प्रॉमिस.
भावा वरून आहे.
नाही जमत ग मला, मी केलं नाही असं असं. अच्छा, पिंकी प्रॉमिस.
पिंकी प्रॉमिस मी त्या दिवशीच त्याला केलेलं बॅक स्टेजला.
येस.
आणि आज मी इकडे आणि मला बिलीव्ह नाही होत आहे की मी तिच्या हातचं जेवणार आहे.
जेवणार.
एवढे वर्ष जे मी ब्लॉगमध्ये बघत होते. आणि
पण तिच्या हातचं नाही जेवणार आज, कारण आज तिला सुट्टी, आज रणजित.
बस.
आज तिला सुट्टी आहे. आज रंजिता किचन मध्ये आहे.
आज मला सांगतात, आज रंजिता बोलते, आई तुम्ही किचन मध्ये येऊ नका.
पण नाही, काय माहितीये का, आज सुट्टी का? कारण मग तू पुढच्या वेळेला येशील तिच्या हातचं खायला. आजच जर सगळं झालं ना तर पुढच्या वेळेला तुला कारण नाही होणार ना.
हा, म्हणूनच तिला बोलली ना,
सुकी मच्छी आणि माझा हे
सुकं चिकन
सुकं चिकन आणि पोळी.
सुकं चिकन आणि तू जवला.
आपण काय करूया, डाळ भात सुकं चिकन असाच मेनू ठेवूया, सगळ्यात भारी.
मी तेच बोललेले की नाही आधी त्या दिवशी तिला सांगितलेलं की तू जास्त कष्ट नको
अगं तिला
मग
करूस,
जवळा द्यायचा आहे ना.
पुढच्या वेळेला आले ना का सुकी मच्छी, मग पुढच्या वेळेला आली का मटन, असं मग सुरमई, मग कोळंबी, असं सगळं.
सुका जवला. मी पुढच्याही राहायला येणार आहे एक रात्र त्याच्यात,
ए खरंच आहे, खरंच आहे.
चालेल, नक्की नक्की.
कारण की मला आत्ताच जायचं मन नाही करत आहे.
पण आपण इथे थांबूया हा व्हिडिओ आणि बाकी सगळं तुम्ही बघा शुक्रवारी सकाळी 9 वाजता. Till then bye bye.
Yes, मस्त. Bye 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 bye.
Bye bye bye.